तर आज होता आमच्या सुट्टीचा दिवस. तर आज नाश्त्यामध्ये बऱ्याच दिवसानंतर पोहे बनवले होते. तर त्याचाही व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केला आहे आपल्या चॅनलवरती, तर तोही तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर आमचं कसं होतं की फक्त सुट्टीच्या दिवशीच आम्ही नाश्ता करतो आणि प्रत्येक सुट्टीला मग वेगवेगळा नाश्ता असल्यामुळे पोहे हे खूप कमी बनले जातात. तर खूप दिवसानंतर आज पोहे बनवले होते आणि आम्ही पोहे मस्त खाल्ले आज पोट भरून. तर त्याच्यानंतर दुपारी झोप वगैरे घेतली आणि संध्याकाळी मिसळपाव बनवायचं होतं. तर मी इथे घरीच मग हे बोलत होते की बाहेर जाऊया, पण म्हणलं घरीच बनवते. तर मी रात्रीच मटकी वगैरे भिजत घातली आणि दिवसभर त्याला मस्त मोड आले होते. तर मग संध्याकाळी मी पाच साडेपाचच्या दरम्यान मिसळ बनवायला घेतली आणि काय नाही, सोपी असं एकदम पटकन होती मिसळ. मी कुकरमध्ये बनवते, याच्यामुळे मटकी वगैरे असे सेपरेट उकडून वगैरे घ्यायची गरज लागत नाही. तर मी इथे मस्त का आले लसणाची पेस्ट, कढीपत्ता, जिरे वगैरे टाकून तेलामध्ये मस्त फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकली आणि त्याच्यानंतर जे आपले बेसिक मसाले, लाल तिखट, हळद आणि मिसळ मसाला, काळा मसाला वगैरे टाकून मस्त अशी भाजी बनवली. तर खूप मस्त भाजी झाली होती आणि मिसळ म्हणल्यावर जरा झणझणीत झाली तरच ती मस्त लागते. तर रोजच्या भाजीपेक्षा जास्त तिखट टाकून बनवली होती आणि तेलही थोडं जास्त टाकलं ना मग तरी मस्त येते. तर अशा प्रकारची तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. तर मी मस्त पाणी वगैरे जास्त टाकून मीठ टाकले चवीपुरतं आणि मस्त ह्याचे दोन शिट्ट्या करून घेते. तर मी मिसळ वगैरे बनवून ठेवली आणि त्याच्यानंतर आम्ही Anshuला गार्डनला घेऊन गेलो होतो आणि माझ्या मैत्रिणीलाही बोलवलं होतं, तर तीही आली होती. मग आमची दोन्ही लेकरं मस्त थोडा वेळ खेळली आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मस्त भाजी जी बनवून ठेवली होती ती मस्त गरम केली आणि येतानाच पाव वगैरे घेऊन आलो होतो. तर मस्त आम्ही जेवण केलं. बरेच दिवसानंतर मी मिसळ बनवली होती. तर मला तर मिसळ खूप जास्त आवडते, ह्यांना एवढी नाही आवडत. तर मस्त पोट भरून मिसळ खाल्ली. त्याच्यानंतर मेथीची भाजी वगैरे आणली होती तर तीच निवडून ठेवली, कोथिंबीर वगैरे आणली होती. तर इथे मी कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठ हे वेगळे ठेवते, कारण ते मी वाटणामध्ये वगैरे वापरत असते, मेथीचे दा देठ वगैरे. त्याच्यानंतर मस्त अशी भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवल्या आणि झोपी गेलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.